नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, कर्जमुक्ती आणि धनवृद्धीसाठी त्रिपुरारी पौर्णिमेचे काही खास उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. यंदा कार्तिक पौर्णिमा 15 नोव्हेंबरला म्हणजेच शुक्रवारी असणार आहे आणि ह्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काहीही तुम्हाला नाही करता आलं तरी चालेल, मात्र एक वस्तू न विसरता अवश्य करायची आहे. कारण कार्तिक पौर्णिमा ही त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि ही त्रिपुरारी पौर्णिमा अत्यंत शुभ आणि लाभदायी मानली जाते. ह्या दिवशी केलेल्या काही उपायांनी आपल्याला आर्थिक समृद्धीचे आशीर्वाद माता लक्ष्मीकडून प्राप्त होत असतात. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अथवा जय मा लक्ष्मी अवश्य लिहा. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पौर्णिमा ही कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा ह्या नावाने ओळखली जाते. तर यंदा ही पौर्णिमा 15 नोव्हेंबरला येत आहे, शुक्रवारी असणार आहे. तर त्या दिवशी 6:19 पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. तर 16 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री 2:58 पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. ह्या दिवशी दिवे लावले जातात किंवा नदीच्या किनाऱ्यावर दिवे दान करण्याची पद्धत असते. यालाच आपण दीपदान करणे असेही म्हणतो. आता तुळशी विवाह हा देव उठणी एकादशीपासून साजरा केला जातो. आता अनेक ठिकाणी जर देव उठणी एकादशीच्या दिवशी काही कारणास्तव तुळशी विवाह नाही करता आला तर तो कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. यालाच देवदिवाळी असे सुद्धा म्हणतात. पौराणिक कथेनुसार भगवान महादेवाने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे देव या दिवशी गंगेच्या किनाऱ्यावर एकत्र येऊन दिव्यांचा उत्सव साजरा करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे दीपदानाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. आता आपण पाहू की कार्तिक पौर्णिमेला दीपदान करण्याचे काय फायदे होतात. अकाली मृत्यू टाळण्यासाठी कार्तिक पौर्णिमेला दीपदान केले जाते. आपल्या मृतांच्या शांतीसाठी कार्तिक पौर्णिमेला दिव्यांचे दान करतात. शिवाय कार्तिक पौर्णिमेला दिवे दान केल्याने पितृदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. त्याचबरोबर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी दिवे दान करण्याचे महत्त्व आहे. जर का तुमच्या कुंडलीत यम, शनी, राहू आणि केतूचा प्रभाव असेल तर तो कमी करण्यासाठी सुद्धा दीपदान केले जाते. कार्तिक महिन्यात भगवान श्रीहरी विष्णू किंवा त्यांच्या अवतारासोबत दिवा लावल्याने सर्व दानाचे फळ मिळते.
आता दिव्यांचे दान कसं करावं तर मातीच्या दिव्यांमध्ये तेल टाकून हा दिवा मंदिरात लावायचा असतो. अनेक जण त्रिपुरारीच्या दिव्यांचे दान करतात, तर ते सुद्धा केले जाऊ शकतं. मात्र मंदिरात दिवा दान करताना तो कधीही जमिनीवर ठेवू नये. तो सप्तधान्यावर किंवा तांदळावरच ठेवला जातो. शिवाय कार्तिक पौर्णिमेला पिठाचा छोटासा दिवा बनवला जातो आणि तो दिवा पिंपळाच्या किंवा वडाच्या पाण्यावर ठेवून तो नदीत सोडला जातो. कार्तिक पौर्णिमेचा लाभ घेण्यासाठी शास्त्रांमध्ये काही उपाय सांगितले आहेत. असं मानलं जातं की ह्या दिवशी काही उपाय केल्याने सुखसमृद्धी त्याचबरोबर मानसन्मानही वाढतो. त्यासाठी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावेत, चला तर ते आपण जाणून घेऊया. तुळशीच्या झाडाची आपण नियमित पूजा करतच असतो, मात्र कार्तिक पौर्णिमेला तुळशी पूजन अत्यंत लाभदायक मानले जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. हे अतिशय शुभ आणि लाभदायक मानलं गेलं आहे. असं मानलं जातं की नियमितपणे तुळशीला जल अर्पण केल्याने आणि दिवे लावल्याने सुद्धा जीवनात सुखसमृद्धी येण्यास मदत मिळते. या व्यतिरिक्त त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी विष्णू सहस्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. त्याशिवाय संध्याकाळी दीपदान सुद्धा करावं. विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी स्तोत्राचं पठण केल्याने आणि दीपदान केल्याने जीवनात आर्थिक समृद्धी येते अशी मान्यता आहे. यासोबत भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. पौर्णिमेच्या दिवशी सूर्यदेवाला आवर्जून जल अर्पण करावे. असं मानलं जातं की ह्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणाऱ्याला सौभाग्य प्राप्त होते. त्याचबरोबर जल अर्पण करणाऱ्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत होते. त्याबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कर्जमुक्ती आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा काही विशेष उपाय केले जाऊ शकतात. तुम्हाला ह्या समस्या जर तुम्हाला सतावत असतील तर पुढे दिलेले काही उपाय करू शकता. आपल्याला ह्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी आणि प्रगती मिळवण्यासाठी नक्कीच हे उपाय उपयोगी ठरू शकतात. त्यासाठी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून आणि दत्तगुरूंच्या प्रतिमेसमोर म्हणजेच फोटोसमोर दीप प्रज्वलित करून ओम द्रा दत्तात्रेयाय नमः ह्या मंत्राचा 108 वेळा जप करावा. ही पूजा कर्जमुक्तीसाठी आणि शांततेसाठी उपयुक्त मानली गेली आहे. शिवाय या दिवशी काळे तीळ आणि शुद्ध तूप घालून घरामध्ये हवन करावे. काळे तीळ दान केले तरीही चालते. ह्या उपायामुळे कर्जातून नक्कीच मुक्ती मिळते.
तसेच त्रिपुरा पौर्णिमा या दिवशी देवी लक्ष्मीचं पूजन करावं. हे पूजन कसं करावं तर तुळशीची पाने वापरून हा उपाय कर्जमुक्तीसाठी आणि धनवृद्धीसाठी करायचा आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करून 11 तुळशीची स्वच्छ पानं महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करावी. महालक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसूक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी मंत्राचा जप करावा. या दिवशी महालक्ष्मीला तुळशी अर्पण केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि धनलाभ होतो. 11 तुळशीची पानं पाण्यात घालून ते पाणी घरात शिंपडावं. ह्या पाण्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा आपल्याला मदत मिळत असते. याचबरोबर संध्याकाळी 11 तुळशीची पानं गंगाजलाने स्वच्छ धुवून दिव्यात ठेवावी आणि तो दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत मिळते. शिवाय कर्जमुक्तीसाठी सुद्धा सहाय्य मिळते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. ते अत्यंत शुभ मानले जाते. तुम्हाला हवा असल्यास नदी किनारी किंवा तलावात दीपदान करू शकता. पिठाचे दिवे तयार करून ते वडाच्या अथवा पिंपळाच्या पानावर ठेवून पाण्यात सोडावे. या व्यतिरिक्त त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी अगदी काहीच नाही करता आलं मात्र ही एक वस्तू न विसरता करायची आहे. तुळशीसमोर तुपाचा दिवा आवर्जून लावावा. असं मानलं जातं की हे दीपदान केल्याने शनी, राहू, केतू आणि यम यांचे अशुभ प्रभाव कमी होऊ शकतात. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहू शकते आणि आपल्याला भरभरून धनलाभ होण्यास सुद्धा मदत मिळते. हे उपाय श्रद्धा आणि भक्तीने केल्यास आपल्याला आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल नक्कीच दिसून येतात. मित्रांनो, जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा जय मा लक्ष्मी अवश्य लिहा.